शिरपूर येथील बस स्थानकात बसमध्ये चढत असताना एका महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी चोरीस गेली. या प्रकरणी महिलेने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास शिरपूर पोलीस करीत असताना शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना माहिती मिळाली की शिरपूर बस स्थानकावर काही नागरिकांनी एका संशयित चोरट्याला पकडून ठेवले आहे. त्यानुसार निरीक्षक परदेशी यांनी तात्काळ एक पोलीस पथक घटनास्थळी रवाना करून संशयित व्यक्तीला ताब्यात घेतले. त्यास पोलीस ठाण्यात आणून संबंधिताची विचारपूस केली असता त्याने आपले नाव शुभम दशरथ सूर्यवंशी, वय सत्तावीस, राहणार अंबरनाथ, जिल्हा ठाणे असे सांगितले. त्याची पोलिसांनी कसून चौकशी केली तेव्हा शुभम सूर्यवंशी याने आपण बस स्थानकात एका महिलेची सोन्याची बांगडी चोरी केली आहे अशी कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून सत्तर हजार रुपये किमतीची व पंचवीस ग्रॅम वजनाची सोन्याची बांगडी जप्त केली. त्याला गुन्ह्यात अटक करून चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. दरम्यान शुभम हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध विविध पोलीस ठाण्यात चोरी व इतर गंभीर गुन्हे नोंद असल्याची माहिती पोलिसांनी.
दिनांक एकवीस आठ पंचवीस रोजी शिरपूर शहर येथे वंदनाबाई रामदास सोनगिरे यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती की दिनांक एकवीस आठ पंचवीस रोजी ते आपल्या नातीसोबत साडे अकरा वाजता सुमारास एस टी बसने शिरपूर बसस्टँडवरून चोपडा येथे जाण्यासाठी निघाले होते. त्यावेळेला कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी पंचवीस ग्रॅम वजनाची, किंमत अंदाजे सत्तर हजार रुपयाची कापून चोरून नेलेली होती. त्याबद्दल पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान शोध पथकाचे राजेंद्र रोकडे पोलीस हवालदार व त्यांच्या टीमने पाळत ठेवून शिरपूर बसस्टँड येथे इसम नामे शुभम दशरथ सूर्यवंशी, सत्ता वय सत्तावीस, राहणार अंबरनाथ, जिल्हा ठाणे या संशयावरून अटक केली आणि त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडून सदर महिलेची चोरी गेलेली बांगडी पंचवीस हजार रुपये किमतीची, पंचवीस हजार ग्रॅमची, किंमत अंदाजे सत्तर हजार रुपयाची रिकवर करण्यात आलेली आहे. सदर इसम हा सराईत चोर असून त्याच्याविरुद्ध आळेफाटा, चंदननगर, मुंढवा जिल्हा पुणे, भोसरी जिल्हा पुणे तसेच सोलापूर रेल्वे आणि कल्याण रेल्वेमध्ये जबरी चोरीचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यात त्याला अटकसुद्धा झालेली आहे. असा सराईत इसम डी बी पथकाने मोठ्या शितापीने अटक करून त्याच्याकडून रिकव्हरी केलेली आहे.